shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत साजरं केलं जातं. प्रदोष व्रत हे देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. हिंदू धर्मात या तिथीला विशेष महत्त्व आहे. या तिथीला महादेव आणि माता पार्वतीची पूजाही केली जाते. प्रदोष काळात ही पूजा केली जाते. या पूजेमुळे व्यक्तीच्या जीवनातील ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर होतो, तसेच व्यक्तीच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात, त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी उद्या म्हणजे 3 जुलै रोजी आहे. बुधवारी ही तिथी आल्यास या व्रताला budhpradosh व्रत असे म्हणून ओळखले जाते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी 3 जुलै रोजी सकाळी 7:10 प्रारंभ होईल, तर 4 जुलै रोजी पहाटे 5:54 त्रयोदशी तिथी समाप्त होईल. शिवपूजेसाठी प्रदोष काळ महत्त्वाचा असतो, त्यामुळे प्रदोष व्रत हे बुधवारी साजरं केलं जाणार आहे. या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात महादेव दूर करतात. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आज गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रदोष व्रत हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. budhpradosh व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण आपल्या कुंडलीतला बुध ग्रह हा बलवान होतो. budhpradosh व्रताला गणेशाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आहे. हे व्रत केल्याने भक्तांना सुख व सौभाग्याची प्राप्ती होते. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ ही महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे. आणि जर या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर त्यामुळे महादेव आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या 1.5 तास अगोदर आणि 1.5 तास नंतरची जी वेळ असते ह्या वेळेला प्रदोष काळ म्हटला जातो. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांबरोबर शिवपरिवाराची पूजाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अर्थात काय, गणपती बाप्पांची पूजा आपल्याला आवर्जून प्रदोष व्रताच्या दिवशी करायचं आहे, कारण प्रथम पूजनीय देवता म्हणजे गणपती बाप्पा आणि हे वरदानसुद्धा त्यांना महादेवांनीच दिलं होतं.
आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व विघ्न दूर करण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे 21 दुर्वांची जुडी लागणार आहे, त्याचबरोबर एक नारळ लागणार आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असणारं जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ आणि तुम्ही नैवेद्यामध्ये मोदक बनवून घेऊन जाऊ शकतात किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन गेले तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लोटा जलसुद्धा आवर्जून महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. जो नैवेद्य घेऊन गेले असतील तो अर्पण करायचा. त्यानंतर जो नारळ आहे त्यावर आपल्याला 21 दुर्वांची जुडीही ठेवायची आहे. नारळाची शेंडी आणि दुर्वांची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेने होईल अशा रीतीने आपल्याला तो नारळ जो आहे तो पकडायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या ज्या पण इच्छा आहेत किंवा समस्या आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत आणि त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा. त्यानंतर हे जे आपण तांदूळ घेऊन गेलेले आहेत ते तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला तिथेच मांडी घालून बसून जायचं आहे आणि आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जर तुमची मुलं तुमच्याबरोबर असतील तर त्यांना आवर्जून मंदिरामध्ये घेऊन जा. त्यांना बोलता येत नसेल तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे फारच लवकर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. त्यानंतर हे तांदूळ जे आहेत पुन्हा एकदा आपल्या मुलांची इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जो आपण एक लोटा जल घेऊन गेलेले ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर एक धारेने अर्पण करायचे. अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण शिवपुराणामध्ये असा उल्लेख आहे, महादेवांना तुम्ही काही अर्पण नाही केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा साक्षात महादेव तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. आणि प्रदोष काळ ही जी वेळ आहे ती महादेवांना अतिशय प्रिय आणि असं म्हटलं जातं की प्रदोष काळामध्ये ह्या भूतलावर असणाऱ्या प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास असतो. आणि म्हणूनच हा उपाय जो आहे आपल्याला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे. आणि जर आपण हा उपाय आजच्या दिवशी केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होतीलच होतील, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येक आईने आजच्या दिवशी हा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.